पहाटे झोपेतून उठल्यानंतर शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर घरामागे झालेला अग्नितांडव बघायला मिळाला. घराच्या मागील बाजूस असलेल्या पत्र्याच्या शेडला अचानक भीषण आग लागल्याने दोन ट्रॅक्टर, ट्रॉली, मोटरसायकल, चारचाकी वाहन, गहू, मका, कापूस यांच्यासह शेती उपयोगी साहित्यांची राख रांगोळी झाली. ते पाहून शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झाले. शिरपूर तालुक्यातील जैतपूर गावात शेतकरी योगेंद्र सिंग पद्मसिंग राजपूत हे आपल्या कुटुंबासोबत घरात झोपलेले होते. पहाटे 6 वाजेच्या सुमारास योगेंद्र सिंग राजपूत हे झोपेतून उठून घराच्या मागील बाजूस आले, तेव्हा घराजवळ असलेले संपूर्ण पत्र्याचे शेड जळून खाक झाल्याचे दृश्य त्यांना बघायला मिळाले. हे संपूर्ण दृश्य बघितल्यानंतर योगेंद्र सिंग राजपूत यांनी आरडाओरडा केला. ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव देखील घेतली, मात्र तोपर्यंत सर्व काही जळून खाक झाले होते. पत्र्याच्या शेडमध्ये असलेले दोन ट्रॅक्टर, ट्रॉली, मोटरसायकल, इंडिका चारचाकी वाहन, गहू, मका, कापूस यांसह शेती उपयोगी साहित्यांची राख रांगोळी झाली आहे. पहाटे 2 ते 3 वाजेच्या दरम्यान ही आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप समजू शकले नाही. आग विझवण्यासाठी शिरपूर येथील अग्निशामक दलाच्या गाड्या देखील मागवण्यात आल्या होत्या. सदर घटनेचे वृत्त समजताच महसूल प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन नुकसानीचा पंचनामा केला आहे.
मी माझ्या आज शॉर्ट सर्किटमुळे माझ्या सर्व गोडाऊनला आग लागली, तरी आगीत माझे 40-45 लाखाचं नुकसान झालं. पिके हरभरा होता 50 एक क्विंटल, गहू होते 50 एक क्विंटल, परत कापूस होता 70-80 क्विंटल, परत ज्वारी होती 30-40 क्विंटल, डायनिंग टेबल, खुर्च्या, एक जॉन डिअर ट्रॅक्टर होतं, एक छोटं कुबोटा ट्रॅक्टर होतं, इंडिका होतं, प्लॅटिना गाडी होती. असं कमी कमी 40-45 लाखाचं नुकसान झालं. तरी साहेबांनी मी एक अपंग असून माझ्या याची दखल घेऊन तरी सहकार्य करावं हे म्हणजे शासनाला विनंती करतो. आजच माझा संसार उद्ध्वस्त झालेला आहे बुवा.